नमस्कार प्रेक्षकांनो, तर आज बघूया आपण लग्नानंतर होईलच प्रेम या इथे सिरियलमध्ये काय काय घडतंय आजच्या भागात. तर एपिसोडच्या सुरुवातीला प्रेक्षकांनो इथे बघा, हा जीवा आहे तो खाली उतरत असतो, तर रम्या तिथे उभी आहे. ती म्हणते जीवा तू, आणि तोपर्यंत तू टेरेसवर काय करत होतास असं विचारते, काही काम होतं का असं म्हणून. तर हो होतं काम. आणि तोपर्यंत काव्या असं म्हणत रम्या परत म्हणते आणि काव्या तिकडनं वर येताना दिसते रम्याला. आणि रम्याला न बघता काव्या धाड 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 जिना उतरत खाली निघून जाते. आणि ती निघून गेल्यानंतर रम्या जीवाला म्हणते की काव्यासुद्धा टेरेसवर काय करते ती, काय कर काय करत होता तुम्ही दोघं असं म्हणून विचारते बरं का रम्या इकडे. आणि मग त्याच्यानंतर जीवा असा बघतो का रम्याकडे आणि मग रम्या म्हणते हां म्हणजे लग्नानंतर खूप घुसमट होत असेल ना तिची, म्हणून कदाचित हवा खायला आली असेल, वरती गेली असेल, पण तू काय करत होतास असं ती विचारते जीवाला. मग जीवा सांगतो रम्याला की तिला समजावत होतो, ज्या प्रकारे लग्न झालं त्या त्यामुळे ती खूप डिस्टर्ब आहे, टोकाचा निर्णय घेऊ नको असं मी म्हटलं तिला, असं म्हणतो जीवा. आणि मग उतरून खाली निघून जातो. आणि आता रम्याला जमलिंग झालंय की नेमकं हे प्रकरण काय आहे ते, आणि ती विचार करते की हा काय प्रकार आहे, हा नेमका काय म्हणाला, नेमका चुकीचा निर्णय घेत होती ती आणि हा तिला समजावत होता, म्हणजे म्हणजे अरे देवा, म्हणजे हा सुद्धा नंदिनीसारखा तिला समजावायला गेला होता की काय असं शी असं ती म्हणते. या नंदिनीने ना सगळ्यांची डोकी फिरवून ठेवलेत नुसती असं म्हणते बरं का रम्या. आणि आता तिचा तिळपापड होतो इथे. प्रेक्षकांना बघूया आता काय होणार.
होणार आहे.
काव्या अशी धावत धावत तिकडे रूममध्ये येते आणि खूप तिला त्रास होतोय. तिला आठवतंय जीवाने तिला कसं सांगितलं होतं की आता सगळा संबंध संपला तुझा माझ्यावरचा आणि माझा तुझ्यावरचा. आणि नंदिनी सुद्धा आता काव्याच्या पाठोपाठ तिकडे येते रूममध्ये. नंदिनी काव्याजवळ येते, तिच्याशी बोलतीये आणि काव्याच्या काव्या खांद्यावर हात ठेवल्यानंतर ताई ताई ये ताई बास हा बास हा, तू काही बोलू नकोस, मला काही समजवून सांगू नकोस असं एकदम काव्या बोलायला चालू करते. आणि म्हणते तू मला परत काहीतरी उपदेश करणार, मी ती ऐकणार नाही, बास बास तेच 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 करतोय आपण, मला कंटाळा आलाय, आपण आता काही बोलूया नको असं एकदम की काव्या चिडून म्हणते. आणि तिचं तिला कळतंय की ती चिडतीये जास्ती. आणि मग इकडे नंदिनी हाक मारते आणि म्हणते काव्या इकडे बोल ब म्हणजे वळवते स्वतःकडे आणि म्हणते जसं तू माझ्यात आधार शोधतेस ना तसा मी सुद्धा तुझ्यात सपोर्ट शोधते अगं असं म्हणून सांगते ती. आणि म्हणते भले मी सांगत असेन तुला तोंडाने की होईल सगळं नीट, होईल सगळं ठीक, होईल तुला सवय सगळ्याची, पण पण मी सुद्धा पूर्णपणे तयार नाही आहे या सगळ्या गोष्टींसाठी, मी सुद्धा अंधारात चाचपडते असं म्हणून नंदिनी सांगते. माझ्याही डोळ्यांसमोर अंधार आहे, मला सुद्धा पुढचा रस्ता दिसत नाही आहे, पण तरीसुद्धा मी तुला सांगते, मी सांगते तुला की थोडे दिवस थांब, थोड्या दिवसांनी होईल सगळं ठीक, कारण कारण हे सगळं मी माझ्या मनाला सुद्धा समजून सांगते अगं सारखं सारखं, प्लीज मी सुद्धा चाचपडते धडपडते आणि असं सगळं नंदिनी सांगते. आणि सो असं नको समजूस की तुझी ताई जुन्या वळणांची आहे वगैरे, असं अजिबात समजू नको, सगळं काही ॲक्सेप्ट केलंय तिनं असं म्हणून ती म्हणते. तुझ्यात आणि माझ्यात एक साम्य आहे की असं म्हणते पुढे की आपल्या दोघींचं लग्न आपल्या मनाविरुद्ध झालंय, आता हे नंदिनीनं सुद्धा कबूल केलंय. आणि ती म्हणते पण तुझ्यात आणि माझ्यात एक खूप मोठा फरक सुद्धा आहे की तू हे लग्न तोडायला निघालेस आणि मी तो फक्त ऑप्शन एक सोडून बाकीच्या ऑप्शन्सचा विचार करतीये असं म्हणून इकडे नंदिनी सांगते. आणि काव्या म्हणते दुसरा कुठलाही ऑप्शन नाही आहे आपल्याकडे, ओरडून सांगते मी जे सांगते ना तोच ऑप्शन आपल्याकडे आहे असं म्हणते. ऐक माझं असं सांगते, आपण दोघेही मोकळे होऊ, त्या दोघ ते दोघेही मोकळे होतील असं म्हणते. आणि म्हणते ताई एका वेळी चार आयुष्य सुखी होतील, विचार कर तू असं म्हणते ती सारखं. तू आणि पार्थ एकमेकांशी लग्न करा, मी आणि जीवा असं म्हणते आणि एकदम थांबते बरं का, आपण काय बोलून जाणार होतो ते आठवतंय तिला. आणि मग ती म्हणते मी आणि जीवा माझ्या आयुष्याचं म्हणजे आमच्या आयुष्याचे निर्णय काय ते आम्ही बघून घेऊ, काय आयुष्याचं काय करायचंय ते असं म्हणते. पण पण तू आणि पार्थ एकमेकांना ॲक्सेप्ट करू शकता ना? आ हे ताई हे बघ आता मधले जे काही दिवस गेलेत ना ते विसरा ग आणि एक नवीन सुरुवात करा असं म्हणून काव्या सांगते. आणि मग नंदिनी म्हणते काव्या अति करतेस तू, प्रत्येक वेळी तुझ्या मनात येतं ते अनाऊन्स करून मोकळी होतेस, बाकीच्यांना काय वाटतं त्याचा पण विचार कर ना जरा तू, मला काय वाटतं, जीवाला काय वाटतं, पार्थना काय वाटतं, त्यांचा पण विचार कर जरा तू असं नंदिनी सांगते. आणि म्हणते या सगळ्यांच्या मनात काय चाललंय माहिती तरी आहे का तुला? तर काव्या म्हणते ताई तू फक्त हो म्हण, मी पार्थना सुद्धा कन्व्हेन करेन असं आता काव्यानं ठामपणे सांगितलंय नंदिनीला. पण काव्या म्हणते पण एक गोष्ट लक्षात ठेव ताई की तू तुझा निर्णय ऐकवलास ना सगळ्यांच्या समोर, सगळ्यांना, जो तू कधीच बदलणार नाहीयेस असं म्हणालीस तू, आता मी सुद्धा माझा निर्णय सगळ्यांना ऐकवणार जो मीही कधीच बदलणार नाही असं ठामपणे सांगते बरं का काव्या. आणि ह्या दोघींमध्ये आता ठिणगी उडालेली आहे अशी. आणि प्रेक्षकांनो इकडे नंदिनी म्हणते काव्या हे बघ काव्या प्रत्येक वेळेला इतका टोकाचा विचार करायची गरज आहे का असं विचारते ती. आणि म्हणते की आईबाबांचा फोन आला होता, आईबाबा न्यायला येणार आहेत आपल्याला. आणि प्रेक्षकांना आता बघा काव्या सडनली कशी एकदम चेंज होते आणि म्हणते हां आईबाबा न्यायला येणार आहेत, आपल्याला न्यायला येणार आहेत, तिला आनंद होतोय. मग ती म्हणते म्हणजे त्यांना पटलंय, त्यांना कळलंय, म्हणजे आपली सिच्युएशन काय आहे ती कळली आहे ना, ए ताई बरं झालं ना त्यांनी तरी गट्स दाखवले, म्हणजे फायनली आईबाबा घेऊन जाणार आपल्याला एकदम. मग ती नंदिनी एकदम म्हणते कायमचे नाही, मांडव पर्यटनीसाठी ते येणार आहेत असं सांगते. आणि मग काव्या तोंड बाजूला करते. प्रेक्षकांनो काव्याच्या मनात जरा तरी विचार यायला होता, ज्या आईबाबांनी लग्न लावून दिलं असं मनाविरुद्ध ते कसे पर परत घेऊन जायला येतील, हा तरी विचार करायला होता ना. असं तिच्या मनात आता सध्या खूप काय काय चाललंय त्यामुळे तिला लक्षात येत नाहीये. पण नंदिनी काव्याला समजावायचा प्रयत्न करते, नंदिनी स्वतः सुद्धा स्वतःला समजवते आणि मग म्हणते शांत हो जरा म्हणते काव्याला, आणि हे बघ चल खाली चल, जेवायला सगळे वाट बघतायत, सगळे वाट बघतायत तुझी असं सांगते. आणि नंदिनी निघून जाते प्रेक्षकांनो तिथून. काव्या पण दोन मिनटं विचार करते आणि तिच्या मनात असा विचार येतोय आता की बरं झालं मी घरी चालले, आता एकदा का मी तिकडे गेले की मी इकडे कधीच येणार नाही असं आता तिनं ठामपणे ठरवलंय. काय प्रेक्षकांनो तुम्हाला काय वाटतं, काव्याने जे ठरवलंय ते ती करू शकेल का, ती मा कायमची जाऊ शकेल का, बघूया. तर इथे बघा काय दिवस आले, दोन दोन सुना असून ही सगळी कामं आपल्यालाच करावी लागतायत.
तुला सांगते ना ताई, या वहिनीने सुद्धा ना हे सगळं आपल्यावरच टाकलंय. जाऊ देत ग मंजू, आपण या दोघींच्या आयुष्यामध्ये ना जी फोडणी घातली ना त्यामुळे आधीच त्यांना ठसका लागलेला आहे. आता ना आपण फक्त वरनं मीठ पेरायचं असं म्हणून त्या दोघी बोलतायत. तर मंजू म्हणते ते काही नाही ताई, मी या कल्पनाबाईचे ना पैसेच कापणार आहे, खूप दांड्या का मारायला लागले, आळशी कुठली, तर रम्यापेक्षा कमी असे. आणि मग आत्या पुढे सांगतात आज मी तिला सांगितलं होतं की मला जरा भेंडी चिरून दे, तर म्हणते कशी माझा नेलटार खराब होतो ना. आणि ते दोघी त्या रम्याविषयी बोलतायत, तोपर्यंत रम्या पाठीमाग नाही आणि म्हणते काय बोलताय ग तुम्ही माझ्याविषयी. आणि आई हे बघ, मी किचनमध्ये काम करत नसले ना तर माझं घरात सगळी कामं करते, बरीच कामं करते मी, कान आणि डोळे उघडे ठेवून बाकी काही हाताला लागतंय का ते बघतीये. हो मग लागलं का काही हाताला असं विचारतात. आणि मग त्याच्यानंतर रम्या म्हणते ठोस असं काहीच नाही, पण आई मी ना आता जीवा आणि काव्याला एकत्र बघितलं असं म्हणून सांगते रम्या. आणि आता दोघी या शॉक होऊन रम्याकडे बघतायत बरं का. आणि रम्या पुढे कशी सांगते बघा. मग आता म्हणतात एक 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 मिनिट, जीवा आणि काव्या. तर रम्या म्हणते की हो. आणि मग ती म्हणते मला असं वाटतंय की जीवाने डिवोर्स द्यावा म्हणून काव्या त्याला कन्व्हिन्स करायला गेली असावी असं म्हणते ती. आणि मग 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 त्याच्यानंतर मग काय, तो काय कन्व्हिन्स झाला असं का वाटत नाही मला असं म्हणते. आणि तो पण ना त्या नंदिनीसारखा बावळट आहे नुसतं असं म्हणते. जे ह्या सगळ्या खूप वैताग आलाय मला या सगळ्याचा असं म्हणून. मग घरात सुद्धा ना नुसतं रडगाणं चालू असतं. ती काव्या एकतर भोंगळा पसरून पसरली असते, नाहीतर आदळआपट करत असते. मग इकडे मंजू म्हणते हो ना, आणि या अशा काव्याला पार्थसारखा नवरा मिळालाय. मग लगेच रम्या ओरडते आणि म्हणते मावशी पार्थ काव्याचा नवरा नाहीये, त्या दोघांमध्ये ना नवरा बायकोचं कुठलंही रिलेशन नाहीये आणि होणार पण नाहीये, हे लक्षात ठेव असं म्हणून सांगते बरं का रम्या ओरडून. आणि आता प्रेक्षकांनो बघा पुढे काय काय होतंय आणि भाजीची कशी मजा मजा करतायत त्या भेंडीची. तर लगेच रम्या म्हणते आई प्लॅन चेंज म्हणते बरं का. आणि मग ती पुढे प्लॅन कसा समजावून सांगते बघा. आता प्लॅन प्लॅन चेंज म्हणजे प्रश्न पडलाय म्हणजे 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 आता तिला तिखट दिसते बरं का रम्याला, त्या भाजीत ना तिखट घालते ती भरपूर. अगं अगं एवढं तिखट असं रम्या एवढं तिखट घालतात का? तर आता रम्या म्हणते आई हे तिखट म्हणजे तू आहेस, तिखट झणझणीत जाळ म्हणजे तू आहेस बरं का. आणि काव्याला त्रास देताना ना अशी जळजळीत वाग तू आणि तुझे जे काही लिमिट्स आहेत ना ते तू क्रॉस कर, क्रॉस your limits असं म्हणते बरं का. आणि बी एक्स्ट्रीमली टेरिबल असं सांगते ही धडे देते आपल्या आईला कसं वागायचे आता ते. आणि मग त्याच्यानंतर साखर दिसते आणि साखर अशी घालते. अगं रम्या ती साखर साखर एवढी घालतं का कोणी असं दोघं जणी हे करतात बरं का, ओरडत असतात. आणि रम्या ते भाजी ढवळते बरं का साखर बिकर घालून आणि स्वतःला म्हणते ही साखर म्हणजे मी आहे आई, एकदम गोड. त्या काव्याच्या मनामध्ये ना डिवोर्सचा जो विचार आहे ना तो असा सतत गोड बोलून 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 सारखेच्या साखरेच्या पाकासारखा पक्का करेन मी असं सांगते बरं का. आणि मग त्याच्यानंतर दोघी एकमेकींकडे असतात आणि म्हणतात तू मारल्यासारखं कर, मी फुंकर घातल्यासारखं करते असं म्हणून आता रम्याने सांगितलंय पुढे. आणि ह्या दोघी खुश झाल्यात बरं का रम्याच्या या प्लॅनवर. तुम्हाला काय वाटतं, खरंच असं होईल का? कारण पुढे घडतंय काहीतरी वेगळंच. मग आता मंजू म्हणते ओके, म्हणजे म्हणजे गुड कॉप आणि बॅड कॉप, बरोबर. मग ते आत्या पण म्हणतात एक्झॅक्टली. आणि रम्यासुद्धा असते आणि म्हणते, मग आत्या म्हणतात एकाने दहशत घालायची आणि दुसऱ्याने पंखाखाली घ्यायचं, ग्रेट, असंच वागूया. आणि हे जर का व्यवस्थित वर्क झालं ना तर आपल्या प्लॅनना एक वेगळीच टेस्ट येईल असं म्हणून. आणि मग आता प्रेक्षकांनो इथे ही गोड आणि तिखट भाजी कोण खाणार, तू, असं म्हणून सगळे हसतात बरं का. चला यांचा एक प्लॅन तरी झालेला आहे, आता बघू पुढे काय काय घडणार आहे ते. आता प्रेक्षकांनो सगळी इथे खाली जेवायला बसल्यात एकत्र. मग मानिनी म्हणते अरे वा भेंडीची भाजी छान चमचमीत दिसते. तोपर्यंत अंजू बोलते दिसतेच चांगली आहे फक्त. मग मानिनी म्हणते म्हणजे वसुताईंनी केली आहे ना म्हणजे छानच असणार असं. आणि पुढे म्हणते, आणि मग त्याच्यानंतर मंजू म्हणते वसुताईंनी केली आहे पण रम्याने बिघडवली असं म्हणते. आणि मग मंजू वसुताईंनी केली आणि वसुताईंनीच सुधारली. ताई अगं तुला काही माहिती नाहीये, तू खा गप्पा असं वसू आता सांगते बरं का. आणि मग त्याच्यानंतर इकडे जीवा गप्पाच उभा आहे आणि मानिनी म्हणते नाही छानच असेल, खायला चालू करूया. तर बघा प्रेक्षकांना आता काय काय होतंय पुढे आणि कसं कसं लागतंय. आता ए जीवा जेव ना तू बाळा, नंदिनीला हलवा वाढ ना, तिच्या ताटात नाहीये असं आता वसू आत्या सांगते बरं का मुद्दामून जीवाला. तर जीवा सुद्धा दोन मिनिटं बघतो आणि मग तो नंदिनीकडे बघतो, काव्याकडे बघतो, एकदा काव्या नंदिनीकडे, काव्या जीवाकडे बघते, असं सगळं चालू आहे इकडे. जीवा हलवा वाढतो बरं का इथे वसू वसूने सांगितल्याप्रमाणे नंदिनीच्या पानामध्ये. आणि आता वसू बोलायला चालू करते आणि म्हणते आता तू नवरा आहेस तिचा, मुद्दामून जेवणाच्या ताटावर सगळ्यांच्या समोर विषय काढायला चालू करते आणि सगळे त्या वाक्यावर एकमेकांची रिॲक्शन बघा, एकमेकांच्या तोंडाकडे बघतायत सगळेजण. आणि जीवाने आता परत हलवा घालून ठेवलेला आहे. आणि आता पुढे बघा प्रेक्षकांनो, वसू म्हणते आपल्या बायकोला काय हवं काय नको, बायकोने नीट जेवते की नाही हे नवऱ्यानेच बघायचं असतं असं म्हणून सांगते. हो ना मानिनी, असं आता मानिनीला विचारते. मानिनी बिचारी आपली साधेपणाने सगळ्यांकडे बघते आणि मग आणि मग मंजूचा नवरा तिथे बसलेले आहेत, ते म्हणतात बरोबर आहे वसू आत्या, म्हणजे वसुताई तुमचं, म्हणजे तुमच्या बा म्हणजे बायकोने ताट वाढून झाल्यानंतर आम्ही एक घास घेईपर्यंत तर आमच्या बायकोचे पार इकडे ना वरण भातापर्यंत बोटं पोचलेले असते, हात धुवून मोकळी असते असं म्हणून, म्हणजे जरा चेष्टा मस्करी करायला लागतात. तर मंजू म्हणते आहो बास हा बास. मग ते म्हणतात नाही नाही तसं नाही, बायको खुश तर आपण खुश, बरोबर ना, अहो तुम्ही शांत बसावं असं म्हणून चालू झालं आता. आणि मग आता मंजू म्हणते बरं नंदिनी आमच्या जीवाला ना खायची खूप आवड आहे बरं का. आणि आता जीवाबद्दल सांगायला चालू करतात इथे नंदिनीला. वसू आत्या पण अगदी मग सांगतात हो, आणि पार्थ ना काव्या, पार्थ पानात येईल ते ताटात जे काही असेल ना ते सगळं मुकाट्याने जेवतो, आणि तसं जीवाचं नाहीये, जीवाला हर तऱ्हेच्या वेगवेगळ्या प्रकारच्या इथे चवही लागतात.
वेगवेगळ्या चवीचे पदार्थ खायला खूप आवडतात असं इथे सांगते. आणि मानिनी पण म्हणतात असं अगदी खरं आहे. आणि असं म्हणतातच ना की नवऱ्याला जिंकण्याचा मार्ग त्याच्या पोटातून असतो असं मानिनी म्हणते. मग वसुआत्या म्हणते हम्म करून मग सगळेजण असं म्हणजे शांतपणे जेवायचा प्रयत्न करतायत. तर लगेच म्हणजे म्हणते नंदिनी तुला जर आमच्या जीवाचं प्रेम मिळवायचं असेल ना तर तू ना छान छान डिशेस करून खायला घाल, खाऊ घाल, म्हणजे तो प्रेमात पडेल असं वगैरे. आणि मग आता तोपर्यंत ना जीवाला ठसका लागतोय तर इकडनं नंदिनी पाण्याचा ग्लास पुढे करते आणि तिकडनं काव्यासुद्धा पाण्याचा ग्लास पुढे करते. बघा प्रेक्षकांनो की जीवाला ठसका लागलाय म्हणून. तरी नशीब काव्याकडे कुणाचं लक्ष जात नाही आहे, सगळ्यांचं लक्ष जीवाकडेच आहे. पण जीवा आपला कसा करतोय बघा, जीवा बघतोय काव्याकडे आणि घेतो नंदिनीच्या हातातला ग्लास आणि पाणी पितो. आणि ह्या प्रसंगामुळे काय होतंय तर काव्याला राग येतो जीवाचा. आणि आता प्रेक्षकांनो काव्या तिथे बसत नाही तर काव्या काय करते, उठून निघून जाते. आणि ती उठून निघून गेल्यानंतर इथे मह मोठा ड्रामा होतोय. वसु आत्या भरपूर ड्रामा करते इथे. आणि आता प्रेक्षकांनो वसु आत्या वडवडायला चालू करते की कशी ही मुलगी मानिनी अगो थोरली सून म्हणून आणलीस ना या घरात तू, पण ही काय वागण्याची पद्धत आहे का हिची, असं म्हणून चालू करते वसु आत्या बोलायला आता. आणि मग त्याच्यानंतर जाऊ द्या ना वसुती असं म्हणून तिथे म्हणतात ते, जाऊ द्या काय जाऊ द्या, असं भरल्या ताटावरून उठून जाणं शोभतं का, ही काय पद्धत आहे असं म्हणून वसु आत्या बोलायला चालू करते. आणि आता असं एवढं काय झालं होतं हिला बोलायला, आपण आता तिच्याबद्दल एकही शब्द बोललेलो नाही आहोत, आपण आता त्यांच्याबद्दल एक शब्दही सुद्धा काढला नाही, आपण जीवा आणि नंदिनीला चिडवत होतो ना. मग मग तोपर्यंत मंजू म्हणते तेच तर तिला आवडलं नसेल ना, म्हणजे आपण त्या दोघांना म्हणजे पार्थला आणि काव्याला चिडवलं नाही म्हणून ती रुसून गेली असेल वरती असं म्हणून सांगते. आणि मग पार्थ सुद्धा की नाही म्हणजे मान तोंड वाकडं करतो बरं का. मग त्याच्यानंतर वसु आत्या म्हणायला चालू करतात हे ना संस्कार नसल्याचे परिणाम आहेत मंजू, दुसरं काहीही नाही. आणि नंदिनी संस्कार म्हटल्यावर तरी काहीतरी बोलेल पण ती अशी रागानेच नुसती बघते बरं का. मग वसु आत्या पुढे म्हणतात काय ग नंदिनी, तुमच्या घरी तुम्ही लोळत जेवत, फोनवर बोलत किंवा उभ्या उभ्या जेवत असाल नाही का, किंवा काही पदार्थ आवडला नसाल तर लगेच ऑनलाईन ऑर्डर करून वगैरे घेत असाल, लोळत जेवायचं, फिरत फिरत ब्रश करायचं असं सगळं बोलतात, रात्री दोन दोन वाजता उठून कॉफ्या प्यायच्या, असलं काहीतरी करत असाल ना तुम्ही तुमच्या घरी, पण आमच्या घरी हे असं चालत नाही. ही काव्या आता अशी भरल्या ताटावरून उठून गेली ना, तसं जर आम्ही वागलो असतो ना तर आमच्या सासूने ना असं जळकं लाकूड लाकडाने चटके दिले असते मला. काहीही बोलते बरं का, हा तेव्हा करत असतील पण आता ही परिस्थिती आहे का अशी बोलायची. आणि पुढे अशी म्हणते वसुताई हो काय बोलताय तुम्ही असं मानिनी म्हणते. मग वसुताई म्हणते नाही ग मानिनी, हे बघ माझी रम्या जर अशी वागली असती ना तर दोन कानाखाली वाजवले असते आम्ही तिला. मग लगेच नंदिनी म्हणते वसु आत्या प्लीज, मी खरंच सांगते काव्या अशी मुलगी नाहीये, प्लीज असं म्हणते. आणि म्हणते हां म्हणजे पटकन बोल करते, रिॲक्ट करते, बोल बोलून जाते, पण मनाने खूप चांगली आहे ती आणि जे काही झालं त्यातून ती अजून सावरली नाही आहे, त्यामुळे प्लीज प्लीज तुम्ही थोडे दिवस द्या तिला, थोडे दिवस समजून घ्या तिला असं म्हणून इथे नंदिनी रिक्वेस्ट करते, हात जोडते आणि प्लीज म्हणते परत एकदा मी रिक्वेस्ट करते की तिला थोडं समजून घ्या असं सांगते ती.
वसु आत्या गप्प कसली बसते. वसु आत्या पुढे म्हणते तिला की तू हात जोडून काय होणार आहे नंदिनी, ती उद्धटासारखी वागते तशीच ती वागत राहणार आहे. तोपर्यंत पार्थ बोलायला चालू करतो आणि म्हणतो बास झालं वसु आत्या, घरी आल्यापासून बघतोय तेच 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 सगळं बोलतेस तू असं म्हणून म्हणतो तो एकदम. आणि म्हणतो काव्याला बोलायला एकही संधी सोडत नाहीस तू. आणि पण जीवा पण बोलतो काय सारखी तुझी तू संसार का संस्कार काढतीयस, आधी तिला बोलायचं तिच्यावरून नंदिनीला बोलायचं, बास कर आता आत्या असं म्हणून आता जीवा सुद्धा बोलायला लागतोय बरं का प्रेक्षकांनो. आणि मग तो म्हणतो तुलाही एक मुलगी आहे, तिचं पण लग्न करायचंय, ती पण सासरी जाणार आहे कधीतरी, जाईलच ती, तेव्हा कळेल तुला असं म्हणून आता जीवा सुद्धा बोलतो बरं का. दोघांनी नकळतपणे एकमेकींची बाजू घेतलेली आहे बरं का. आणि आता जीवाने असं बोलल्यानंतर मानिनी म्हणते जीवा, तर जीवा म्हणतो नाही आई, आल्यापासून मी तेच ऐकतोय, तेच सगळं चाललंय, बास करा आता, बदला टॉपिक, दुसरं काहीतरी बोला, दुसऱ्या विषयांवर बोला, आणि दुसरे विषय नसतीलच बोलायला तर गप्पपणे जेवा आणि वरती जाऊन आराम करा असं म्हणून डायरेक्ट सांगतो बरं का इथे. आणि तो महत्त्वाचा एक गोष्ट काय सांगतो, सगळ्यात बेस्ट तुम्ही ना बोलूच नका, गप्प बसा असं म्हणून सांगतो तो. आणि आता प्रत्येकजण इथे जीवाकडे बघतायत आणि हे बघ जीवा असं म्हणून इथे आत्या परत बोलायला जाते, तोपर्यंत पार्थ म्हणतो इनफ is enough असं म्हणून सांगतो इथे. आणि आता झाले तेवढे तमाशे पुरे झालेत असं आता पार्थ परत म्हणतो इथे. वसु आत्या लगेच म्हणते छान हा छान, बघतेस ना मानिनी, अगं तुझी दोन्ही मुलं आता लग्न झाल्यापासूनच आपापल्या बायकांच्या बाजूने बोलायला लागलेत आणि बघ नाही महिन्याभरात त्यांनी घर जावई करून नाही घेतलं ना तर मिळवलं असं म्हणते इथे. मानिनी म्हणते वसुताई प्लीज तुम्ही जर आता शांत होता का. आणि आता मानिनीने खडे बोल सुनावलेत बरं का. आणि ती म्हणते बायकांना असं वाटतं की आपण आपल्या मुलांचं लग्न केलंय म्हणजे आपण घरात आपल्या स्वतःसाठी सून घेऊन आलोय असं वाटतं बायकांना, पण तसं नसतं असं पुढे म्हणते बरं का. आणि मग पुढे सांगते की आपण आपल्या मुलांसाठी सून घेऊन येत नाही तर आपण आपल्या मुलांसाठी जोडीदार घेऊन येतो त्यांचे, हा विचार करा तुम्ही असं इथे सांगते. आणि मानिनी पुढे असं म्हणते की मी माझ्या मुलांना त्यांच्या बायकांच्या हातात ताब्यात देणार आहे असं आता ठामपणे सांगते. आणि वसू आता मानिनीच्या चेहऱ्याकडे बघतच राहिले बरं का. मानिनीचा हा डिसिजन किंवा मला आवडलाय, तुम्हाला आवडलाय का ते सांगा. ती पुढे म्हणते त्यांना हवं तसं जगू द्या, त्यांचं लाईफ आहे, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे त्यांच्या इच्छेप्रमाणे त्यांना जगू द्या, त्यांना ठरवू द्या कसं वागायचं आहे ते, असं आता मानिनीने ठामपणे सांगितलंय. आणि यामुळे एक गोष्ट तरी क्लिअर झाली की सासू सूनचं जे काही नातं नवीन तयार होतंय त्याच्यामुळे त्याच्यात तरी काही अडथळे येणार नाही तसं आपल्याला वाटतंय. बघूया आता पुढे काय होणार आहे ते. पार्थला समजावते आणि म्हणते काव्याला जीवन जेवायला घेऊन ये असं म्हणून पार्थला आता वरती पाठवलंय काव्याला आणायला. मानिनीच्या सांगण्यावरून पार्थ उठून जातोय तर नंदिनी आणि जीवाला जेवा म्हणून मानिनी सांगते, रिक्वेस्ट करते जीवा जेवा प्लीज असं म्हणते. आणि दोघं जण आता जेवायला चालू करतात. त्यामुळे सध्या तरी विषय इथेच थांबलाय. मानिनीचा एक वेगळा स्टँड आपल्याला बघायला मिळाला आणि ती म्हणते भेंडीची भाजी झणझणीत झाली आहे, खाऊन बघा ना वसुताई असं म्हणते. आणि शाल जोडीतनं आता हाणलेले आहेत. पण एकच मला स्टँड आवडला. तुम्हाला हा मानिनीचा स्टँड आवडला का ते कमेंटमध्ये नक्की सांगा प्रेक्षकांनो. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला रोज हे जे भाग प्रेम लग्नानंतर होईलच प्रेमचे भाग इथे बघायला मिळतील. आणि उद्याच्या भागात काय होतंय हे तर इंटरेस्टिंग घडणार आहे. काव्याला इथे भरपूर राग आलाय, तिला सहन होत नाहीये, त्यामुळे ती इथे बाथरूममध्ये जाऊन डायरेक्ट शॉवर चालू करते. तर जीवा तिकडे दारू पितोय आणि पार्थला काव्या समजावते आणि म्हणते आपण घेऊया डिवोर्स, नुकसान आपलं झालंय आणि डिवोर्समुळे सगळ्यांचा फायदा होणार आहे, सगळे सुखी होणार आहेत, सगळे खुश होणार आहेत. काय होईल, पार्थ ऐकेल का काव्याचं? बघत राहूया.